नमस्कार फ्रेंड्स, सुनंदास किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज इथे नमकीन बनवणार आहे. छोट्याशा भुकेसाठी छान असं नमकीन मी बनवून दाखवणार आहे. आपण हे प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर इथे मी घेतलेले आहे 2 चमचे जिरे आणि 2 चमचे ओवा. हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. यानंतर आपल्याला मैदा घ्यायचा आहे 400 ग्रॅम. तो आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. यामध्ये नंतर मी घेणार आहे 2 चमचे मिरची पावडर घेणार आहे. 2 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. मोहन घेतलेलं आहे. यामध्ये छान असं मोहन गरम करून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये. चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर कुरकुरीत होतात आपले नमकीन. तर आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो घट्ट असं मळून घ्यायचं आहे. घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान होतात असे नमकीन. झालं आहे आपलं पीठ मळून तयार. ह्याच्यात ठेवणार आहे बाउलमध्ये 5 ते 10 मिनटं ठेवणार आहे. तर आपल्याला हे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि अशी लाटी लाटून घ्यायची आहे. चपाती जसं लाटतो तसं पातळ लाटून घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नाही ठेवायचे. आणि ह्याचे व्यवस्थित असे काप करून घ्यायचे आहे. असे चौकोनी आकाराचे कट करून घेतलेले आहेत मी. मी अगोदरच गॅसवर कढई ठेवली होती. मी आता इथे तळून घेत आहे. बघा कसा कलर आलेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे. झाले आपले इथे नमकीन तयार. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा.